ईमानदारी है, जंगल में मंगल भी हो सकते हैं।
हा.
सपना वो नहीं है जो नींद में देखते हैं, सपना वो है जो नींद ही नहीं आने दे।
नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर Surya mannu या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि मी आजचा जो ब्लॉग आहे तो ब्लॉग म्हणजे मी डायरेक्ट असं दुपारूनच 1-1:30च्या सुमारास मी ब्लॉग चालू केला. म्हणजे चालू करण्याचा मुद्दा एकच होता की आपल्या गाडीचा टायर जो होता इथं मुंबईला मला आता 2 वर्ष होते मे महिन्यामध्ये, मे महिन्याच्या 30 तारखेला एंडिंगला इथं मुंबईमध्ये सकाळी 1 जूनला चालतो इथं. पण त्यावेळेस आपल्या गाडीचा 15 दिवसाच्या नंतर पुन्हा त्याला गाडीचा टायर खराब झालेला. आणि त्यावेळेस आपल्याकडं सध्या पैशाची लय कमतरता होती आणि मामानं मला गाडीचा टायर टाकून दिला होता गाडीला, आपल्या ह्या गाडीला. हे टायर जे आहे ना मागला, ते ट्यूबलेस टायर आहे. तर ट्यूबलेस टायर 2000च्या जवळपास काहीतरी टाकलं होतं. त्याच्यानंतर कधीच गाडी पंक्चर नाही झाली. मला सांगायचं एकच होतं एवढं. आणि मी बनवणार होतो तेच त्यासाठीच टायराच्यासाठी. तर टायर ट्यूबलेस टायर टाकत जा, चांगला असतंय गाडीसाठी. एकदा पण माझी गाडी पंक्चर नाही झाली. आणि डायरेक्ट आता काय झालं माहिती आहे का, 2 वर्षाच्या नंतर गाडीचा फक्त ते ट्यूबची जी आपला वाल असतो तोच खराब झालेला. त्यामुळे ते एकदमच ते आता हे उन्हाळा पण चालू झाला, इकडं ऊन भयंकर ऊन आहे, इकडं गरमी खतरनाक गरमी आहे इकडं. त्यामुळे ते खराब झाला, नवीन टाकलं त्याला 200 रुपये खर्च झाला त्याला. त्यावेळेस पण पैसे नव्हते, पण आपल्या जवळच्याच घरच्याकडून थोडे बहुत पैसे घेतले आणि केलं काम. सध्या जवळ पैसे आणलं नव्हतं कामावर आणि मोबाईलमध्ये पण कमी होते पैसे, माझ्याकडे 100 रुपये होते, 100 रुपये घेतले आणि 200 रुपये करून आपल्या गाडीचं काम करून टाकलं. मित्रांनो, आपल्या गाडीचं पाठीमागलं टायर पंक्चर झालेलं आहे. हे ट्यूबलेस टायर आहे का कुठलं टायर आहे काय माहिती नाही मला. टाकून पण लय 2 वर्ष झालं असेल. पुढल्या मे महिन्यामध्ये 2 वर्ष होतं टायर टाकून. वाटतं हे टाकलंय, पण हे टाकलं टायर बघू, हीच टायर आहे वाटतं, नवीन दिसाली, ट्यूबलेस टायर आहे. तर मित्रांनो चला, लय थकला, गाडी ढकलून आलो 2 किलोमीटर. गरमी पण लय खतरनाक गरमी चालू झाली आता. ट्यूबलेस टायर आहे मागायला.
नहीं है क्या पंक्चर? क्या हो गया था? हवा गई थी क्या?
हवा निकल गया था पूरा। पंक्चर रहता था, बुड़बुड़ी आता था उसके अंदर।
अचानक से हवा कैसा निकल गया?
ऐसा था।
निकल जाता है।
हवा निकल रहा है तुम्हारा, पंक्चर ही है।
पंक्चर है?
वाल का प्रॉब्लम है तुम्हारा, देखो वैसे देखो क्या
कहाँ से हवा निकलता? हाँ,
वाल में प्रॉब्लम है तुम्हारे।
वॉल में प्रॉब्लम है तो वॉल चेंज करना पड़ेगा.
वाल चेंज करना पड़ेगा.
कर दो फिर, कितना टाइम लगेगा?
एक मिनट रुको.
हाँ.
2 मिनट देखता है क्या वाल इसमें का नहीं रहेगा तो प्रॉब्लम हो जाएगा तो नहीं.
ठीक है, देखो वॉल. तर आपल्या गाडीचा वॉल गेलेला, तर वॉलला इथं 200 रुपये खर्च आला. नवीन वॉल टाकला तिथं. तर आता आलो मी, जेवण वगैरे आता करून घेतो. दाखवतो तुम्हाला एक मिनिट. बिर्याणी रात्रीची, अंड्याची भाजी आहे, चपाती आहेत. मस्त जेवण करून घेतो आता. तुम्ही पण या जेवायला, तुम्ही पण जेवण करा. आता 2ला 10 मिनिट कमी आहे इथं, तर मी जाईन आता दुसरं म्हणजे थोडं काम आहे, ते काम करून मग पुन्हा नंतर घरी जाईन मी. तर मित्रांनो, मी मोऱ्यावर आलेलो आहे इकडे. तुम्हाला मी दाखवतो मोरा. एक मिनिट, बघू शकता तुम्ही इकडे सगळं झांजा बिंजा, सगळ्या मासे बिसे पकडायचे, सगळं सगळा विषय आहे इकडे. त्या दिवशी मी तुम्हाला एखादा पूर्ण ब्लॉग घेऊन सगळी माहिती घेऊन सांगतो की मोरा म्हणून पॉईंट आहे. आणि तुम्ही थोडं असंच कामासाठी. चला, भेटू आपण थोड्या वेळाने. हाँ, बोलिए अभी.
मेरा नाम फारूक शेख है.
हाँ.
पढ़े लिखे बुद्धिमान नहीं होते हैं, पैसा वाला इज्जतदार नहीं होते.
हम्म हम्म
जब कोई गरीब लोगों को सेवा करता हो तहो दिल से, उसी को पैसा वाला माना जाते हैं.
हम्म
पढ़े लिखे होने से डॉक्टर बने, पीएचडी, नीट की पढ़ाई, इंजीनियरिंग, उसकी काबिलियत से उसको आगे बढ़ाते हैं, जिसके कारण से वो नाम बनते हैं. जैसा हमारा देश की दो बंदा है पहले नागरिक, एक है सर्वपल्ली राधाकृष्णन.
हम्म
तुझे कौन सलाम करता है? तेरी दौलत के सलाम करता है, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. दूसरे है एपीजे अब्दुल कलाम.
हम्म
सपना वो नहीं है जो नींद में देखते हैं, सपना वो है जो नींद ही नहीं आने दे. शिखर तक पहुंचने के लिए समर्थ चाहिए, चाहे वो माउंट एवरेस्ट हो, चाहे अपने करियर.
जब अपने ईमानदारी से काम करेंगे तब आप काबिलियत हासिल कर पाएंगे। भलाई देर से ही दुरुस्त है, लेकिन सक्सेसफुल है। ईमानदारी है, जंगल में मंगल भी हो सकते हैं।
हा,
धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय भारत. मित्रांनो, आता बघितलं ना तुम्ही, मी जिथे गेलतो म्हणजे त्या काकाची थोडीफार ओळख आहे, पण त्यांनी जे लेक्चर दिले ते चांगल्याच पद्धतीचं लेक्चर दिले. लय वेळ बोलत बसले ते, मला कमीत कमी तिथे 1 तास झालं. मी तो ही मोरा जेट्टी आहे, म्हणजे इथून मुंबईला जाण्यासाठी जहाज लागतात. आणि ही सर्व जी झांज आहे त्या ही सर्व मच्छीच्या झांज आहेत बरं, मच्छी पकडायच्या झांज आहेत. याच्यामध्ये मच्छी वगैरे पकडतात. आणि हे जे लोक असतात ही बाहेरचे लोक असतात, महाराष्ट्र सोडून बाहेरचे लोक असतात. कोण कोण महाराष्ट्रातले पण असतात आपल्या. पण तुम्हाला दाखवतो एक मिनिट, बघा, हे पूर्ण तुम्हाला बोटीची दिसतात, हे असे वरे झेंडे वगैरे लावलेले आहे. हे सर्व कने मच्छी पकडण्याच्या झांज आहे ते. तर तिकडे बघा त्या बाजूला पूर्ण असं गचागच भरलेलं आहे झांजा. इथं किनाऱ्याला लावून बोटीचं काम वगैरे करून घेते ते, म्हणजे बोटी धुवायचं काम करून घेते त्या. व्यापाऱ्यांची बोट निघाली का महिना 2 महिने ते बोटीचा प्रवास त्यांचा चालूच असते बरं. त्याच्या चला मित्रांनो, मी निघतो आता गाडीवर. आपली गाडी आहे, डब्बा वगैरे जेवण वगैरे सर्व सर्व आहे सोबत. हेल्मेट लागते जरुरी. आणि पास आहे आपला, पाचशे आपल्या एंट्री नाही मध्ये.
पटकन जाऊन कचरा टाकून या तुम्ही. ओके, पण ना.
तर मित्रांनो, आम्ही आता उरणला चाललेलो आहे. तर मी आता फटाफट इथं रील्स वगैरे काढून घेतली, 1-2 काढल्या उगा असंच मस्ती मस्तीमध्ये. तर बघू चांगली झाली तर ठीक आहे, जमलं तर लिपसिंग वगैरे मी रील्स टाकीन माझ्या इंस्टाग्रामला. तर मित्रांनो, उरणला जातो, थोडंफार जरा बाजार वगैरे भरायचे. उद्या रविवार पण आहे, पण उद्या मला टाईम नाही. चला ठीक आहे, चला.
इथे उरणला आलेलो आहे आता. उरणचं मार्केट आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि या साईडला आपले कांदे वगैरे बटाटे सगळं काही चालू आहे. आता उद्याच्याला इकडे आपल्याला उरणला यायचं नाही. झाले नाही काय?
कोथिंबीर का भी
धनिया कैसा है? 20 रुपये में. धनिया 20 रुपये में. कितना लेना है? 40 का?
तीखा मिर्ची भी 20 का दे दो. तीखा मिर्ची
20 रुपये का? हाँ 20 रुपये का. और 2 नींबू दे दो, 2 नींबू भी डालो उसमें. घ्यायचे का कांद्याचे पात? हे हा चल, कुठं टाकलीस? चला आता जाऊ दे, चला अण्णा जमाना चला. तर इथं कुठं टाकले 50 रुपये? इथं कुठं टाकले 50?
तिकडं आतमध्ये पडलं रे.
इथं कुठं आतमध्ये आहेत का?
हा
<laughs> दाखव.
तुम्हाला नाही आले, माझे 50 रुपये गेले असते. टोमॅटो घ्यायचे.
कुठून घ्यायचे तर? चल तिकडं. का दोन?
1 किलो
उद्या भाजीला काय करणार आहे सकाळी?
पालकची भाजी
20ला पाव, 30ला पाव आहे, 30ला अर्धा किलो घ्यायचा का? घे मग.
चांगलं बघून घ्या.
चांगलं बघ बाबा, मला समजत नाही ते. अरे चांगला आहे का? हा
टाका.
करलं
आणलं खाल्लं तुला कोणी मारलं?
लागायचं नसते म्हणे. झाले का अर्धा?
काकडी घेऊ का? काकडी कशी आहे?
आणि काकडी काकडी 20ला अर्धा किलो. ताई बी लय गेलेले आहेत माळव एकदाच आठवड्यात.
तुम्हालाच लागतं खायला.
सगळं 20ला अर्धाच लावले अण्णांना. कारले टमाटे अर्धा अर्धा किलो घेतलेले आहेत. 20ला अर्धा किलो आपले काकडी आहे, टमाटे 30ला अर्धा किलो आणि कारले 30ला अर्धा किलो, 20 रुपये अर्धा किलो काकडी येतात. इथे घेतलं 60-70 रुपयाचं सामान, तिकडे घेतलं 90 रुपयाचं सामान. असं म्हणून आमचे झाले असतील 201 रुपये.
वो 72, उसके बाद में पड़ा 70.
सरक बघ, ती बघू देतो. 72 म्हणजे 7 5 35, 350, 400 रुपये.
पैसे नाही आपल्याकडं.
किती किती येतो? जाऊ दे, माझ्याकडे आहेत. ओ दादा, ये 5 किलो देतो. ये 50 वाला है. अरे ये कर दो 2 किलो, 60 वाला 3 किलो कर दो, 3 किलो.
पैसे किती?
खाऊन बघ बघ, चांगला आहे, चांगला आहे का बघ, चांगला आहे, चांगला आहे का? हा 20 थोडं जास्त दिले आपल्याला.
530 रुपये.
530.
कुठून ज्वारी आणलेली आहे. तर मित्रांनो, <clears throat> Maggi वगैरे खाल्लो आणि मस्तपैकी आता TV बघतो थोडा वेळ आणि झोपून जातो. तर मित्रांनो, मी ब्लॉग इथंच एंड करतोय. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितलात त्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.